नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. केंद्रीय मंत्री रामदास आठवले आज परभणी दौऱ्यावर आले होते. त्यांनी न्यायालयीन कोठडीत मृत्यू पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी कुटुंबियाची भेट घेत त्यांचं सांत्वन करत घडलेल्या घटनासंदर्भात चर्चा केली. त्यानंतर केंद्रीय मंत्री रामदास आठवले आंबेडकरी चळवळीतील ने ज्येष्ठ नेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियाची सांत्वनपर भेट घेतली व त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. यावेळी वाकोडे कुटुंबियांनी आमच्या कुटुंबातील एका मुलाला शासकीय नोकरीत घ्या व आर्थिक मदत देण्याची मागणी केली. तर केंद्रीय मंत्री रामदास आठवले म्हणाले, आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते विजय वाकोडे यांच्या मुलाला शासकीय नोकरी देण्यासाठी व आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी आपण मुख्यमंत्री यांच्याशी स यांच्याशी भेटणार असल्याचंही सांगितलं. याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी कुटुंबियांनाही शासनाच्या वतीने आर्थिक मदत आणि सोमनाथच्या भावाला नोकरी मिळवून देण्याची प्रयत्न करू असं सांगितलं.
आणि त्यांनी आपलं आयुष्यभर दलितांच्यासाठी आणि सातत्यानं गोरगरिबांसाठी काम केलेलं आहे. त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन मी आलेलो आहे. त्याच्यामध्ये एका भावाला नोकरी द्यावी अशी त्यांची मागणी आहे, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि विजय वाकोड्यांचा स्मारक उभं करण्यासाठी त्यांच्या घरासमोरच जागा आपल्या महानगरपालिकेची आहे, तर ती जागा देण्याच्या संबंधातले पत्र मला वाटतं त्यांच्या कुटुंबियांनी दिलेलं आहे. ती जागा लवकरात लवकर महानगरपालिकेने द्यावी आणि सामाजिक न्याय खात्याकडून त्याला काही एक दोन कोटी रुपये मिळू शकतात का त्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि विजय वाकोडे हे सातत्यानं समाजासाठी काम करत राहिलेले आहे. त्यांचं कुटुंबाकडे अजिबात लक्ष नव्हतं, त्यांचं पूर्ण समाजाकडे लक्ष होतं. पण त्यांच्या जाण्यामुळे आमच्या आंबेडकरी चळवळीला धक्का बसलेला आहे. आणि ते सातत्यानं हे आंदोलन झाल्यापासून तेरा तारखेपासून ते सातत्यानं ऍक्टिव्ह होते आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या भेट यात्रेमध्ये ते गेलेले होते. त्यावेळेला त्यांना काही छातीत दुखू लागलं आणि त्यांना नंतर हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर ताबडतोब त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी आम्ही आहोत आणि त्यांना शासनाच्या वतीनं जी काही मदत करणं शक्य आहे ते आम्ही करण्याचा प्रयत्न.
प्रतिनिधी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.